भारत माता की, भारत माता की.
कुठलाही वक्ताही बोलत असेल किंवा एखादा कलाकार आपली कला सादर करीत असेल, त्याला जर प्रेक्षक असतील तर त्या सादर करण्याला जरा उत्साह येतो. म्हणून आम्ही ते याच्या अगोदर ते कार्यक्रम घेतले नाहीत. गीतं वगैरे आहेत, ते मुलं आपल्याला ड्रेसिंगमध्ये या ठिकाणी दिसतात, तर तेही आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. तर कार्यक्रम सुरू करायला काही हरकत नाही. सोनवणे सर, माऊली.
मुख्य कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने त्या सोनाली राठोड bakula या नावाने परिचित आहेत. त्या रील स्टार आहेत आणि संघर्ष योद्धा हा चित्रपट जो होता त्याच्या जरांगे पाटलांची बहिणीची भूमिका त्यांनी साकारलेली आहे. तसेच देवा देवकर हे सुद्धा रील स्टार आहेत आणि या दोघांना सुद्धा एक चिमुकल्या आपल्या बालकांची आवड आहे. ते आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले आहेत. तर कोणताही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाला अध्यक्षांची आवश्यकता असते.
सर झालं रिलीज.
अध्यक्षांच्या नियंत्रणाखालीच प्रथमतः या कार्यक्रमाचे अध्यक्ष, यानंतर देवा देवकर आहेत रील स्टार. यानंतर या गावचे सरपंच, यानंतर गोविंद जामदार यांचं स्वागत मी स्वतः करतो पुष्पगुच्छ देऊन.
जीवन या समरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम.
आलेल्या पाहुणे मंडळींचं आणि गावातील सर्व नागरिकांचं स्वागत गीताने स्वागत केलेलं आहे. यानंतर इयत्ता दुसरी व तिसरीतील मुली ओ देश मेरे.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही.
कारण आपल्याला आता जे कलाकार आहेत त्यांच्या कलेचा आनंद लुटायचा आहे, त्यासाठी सर्वांनी शांततेत बसायचं आहे. तर आमच्या शाळेमध्ये आता सांगितल्याप्रमाणे भरपूर असे
कोण आहे? बकुळा. मग सगळेच बघतात, बरोबर का? तर काय असं करावं बरं आता तुमचं कलाकृती बघून तर आम्हालाच आमचं आम्हीच विसरून गेलो आमचे डायलॉग. तर काय बोलावं आता, इतकं भारी केलं त्या दोघांना, त्या बारक्यानं तर एवढं सुंदर केलं की आम्हाला असं वाटलं की अरे असा कलाकार आपल्या ह्याच्यामध्ये का नाही. काही ठिकाणी असं वाटलं की यार आपण किती कमी हो, म्हणजे इतके बारके असून सुद्धा एवढं सुंदर करायला ते. कुठली ट्रेनिंग नाही, बघून फक्त मोबाईल वरती बघून, आणि इथल्या शिक्षक यांनी त्याला शिकवलं. हे इतकं भारी. मी खरं तर प्रथम या जिल्हा परिषद शाळेत पाटोद्या शाळेतल्या सर्व शिक्षकांचं अभिनंदन करतो की खूप सुंदर अशी कलाकृती तुम्ही या ग्रामीण भागामध्ये रुजू करताय या लेकरांच्या मनामध्ये, आणि यांचे कलाकृती बनताय हेच यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या शिक्षकांसाठी. त्याचबरोबर पालकांचे सुद्धा की त्यांनी या कलाकृतीसाठी होक भरलेली आहे आणि ते सादर करण्यासाठी स्टेज उपलब्ध केलेला आहे या जिल्हा परिषद शाळेनं. तर त्याचबरोबर आम्ही बऱ्याच ठिकाणी इव्हेंटला गेलो, बऱ्याच ठिकाणी सत्कारही केले आमचे, बऱ्याच मोठमोठ्या ठिकाणी गेलो, पण या ठिकाणी जो सन्मान मिळाला ना तो मोठमोठ्या स्टेजवरती देखील आम्हाला तेवढा भावला नाही, पण ह्या ठिकाणी आल्यावरती जो आम्हाला भावला ते सर्वाधिक सरांचं मी धन्यवाद करतो की आम्हाला त्यांनी बोलवलं आणि त्यांचा सन्मान केला. धन्यवाद. एकदा सर्वोदय सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि याचबरोबर या गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, सर्वोदय सर असतील, यांनी एक छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवला. शाळेला दांडी मारू नये म्हणून त्यांनी एक पूर्व नियोजन केलेलं आहे छत्रीचं, म्हणजे विद्यार्थी शाळेतच आला पाहिजे, छत्रीचं म्हणजे पावसाचं कारण सांगून घरी बसला नाही पाहिजे. यांनी पुरेपूर आणि पावसाच्या जो की खूप फेमस झाला होता, तर आता तुम्ही लहान आहेत, तुम्ही बघितलं ऐकलं असेल नसेल काय माहिती नाही, पण आमच्या ह्याच्यामधला एक घेऊन टाकतो. घ्यायचा का?
आवाज कमी यायला घ्यायचा का? मग एकदा जोरदार भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. असा जोश आम्हाला पण होता लहानपणी. एवढा मोठमोठ्यानं आम्ही घोषणा द्यायचो, बरोबर आहे का? ए बकुळे, मला चहा लय गरम गरम लागतो बरं का?
असं आहे का? बर.
हा, तुला आताच सांगतो, पुन्हा म्हंटल नाही म्हणू नको. मला चहा लय गरम गरम लागतोय.
ठीक आहे, चालतंय, बनवून देते, गरम गरमच देते.
आताच सांगतोय, चहा मला लय गरम लागतो बघ, लय गरम लागतोय.
एक काम करते की डायरेक्ट तुमच्या तोंडातच घालते.
हा? अरे हो काय? ए बकुळे, पागल झाली काय? तोंडात कोणी चहा घालते का?
अहो, तुम्ही तर म्हणलात ना आता एकदम गरम गरम चहा लागतंय म्हणून.
ग बस, पोर तीच करतील ट्राय घरी.
तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना जय शिवराय माझ्याकडनं. आणि आता काय बोलू, काही सुधरत नाही. खूप छान छान कलाकार आहेत. दादा पण खूप छान करतो. दिव्या, तू पण खूप छान डान्स केलास. आणखीन सगळ्या कलाकारांनी खूप छान छान डान्स केला.
अगे बकुळे, अगे झालं काय ती तर सांग की. अगे सांग की काय झालं?
काय सांगू तुम्हाला, मला माझ्या नवऱ्यापाशी नाही राहायचं.
अगं पण का?
मला नाही राहायचं माझ्या नवऱ्यापाशी, मला घटस्फोट पाहिजे.
काय घटस्फोट? अगं का पण? अगं तुझा नवरा तर कबड्डी चॅम्पियन आहे. हा,
अहो, तेच मोठा प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
अहो, नुसतं टच करते, पळून जातोय.
हा? अरे ही तर गोळ झाला. बरोबर बर, ठीक आहे, घटस्फोट तुझा. धन्यवाद, thank you. आवडला का?
वन्स मोर. अरे बस झालं की.
सर्वजण लहान लेकरं बघतात म्हणून मी घेणार तुमच्यासाठी. ओके.
हा, ओ डॉक्टर साहेब, असं काय केलं तुम्ही? माझा वरचा दात खुडला होता, तुम्ही खालचा दात का काढला?
अगं बकुळे, काय झालं माहितीये का? तो जो किडा होता ना दात कुरतडणारा, तो खालच्या दातावर उभं राहून वरचा दात कुरतडत होता, म्हणून मी खालचा दात काढून टाकला. आता उभारणार कशावरती आणि दात कसा कुरतडणार?
हा डॉक्टर, लय हुशार हो की तुम्ही. माझ्याकडून 50 रुपये एक्स्ट्रा तुम्हाला.
होय का? धन्यवाद, thank you. अहो तुमचा जो दात किडलाय तो, मला वाटतं तुमच्या दाताला सिमेंट बसवावं लागेल.
काय सिमेंट बसवावं लागत? मग डॉक्टर साहेब, अंदाजे किती खर्च येईल हो?
एक 7-8 हजार रुपये येईल की खर्च.
बापरे, 7-8 हजार रुपये. ओ डॉक्टर साहेब, मी जर घरून सिमेंट आणलं तर?
हा? घरून सिमेंट? मग तुमच्याकडे सगळं आहे ना, मग मी कशाला पाहिजे?
अहो डॉक्टर साहेब, आता तुम्ही गवंडीचं काम करा की.
काय पागल डॉक्टर आहे का गवंडी आहे मी? चल.